लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची दिलासा देणारी लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेली आहे. आता लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात हप्त्याची रक्कम जमा केली जाणार असून लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा तुम्हाला मिळणार आहे. अखेर सरकारचा आता निर्णय झालेला असून रक्षाबंधनाची भेट आता द्यावाच लागली असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाणारे देवाभाऊ यांनी अखेर निर्णय घेतलेला असून आता सर्वात आधी 10 बँकेमध्ये व 14 जिल्ह्यामध्ये ऑगस्टचे 1500 रुपये हे आता जमा केले जाणार आहेत. मात्र आता 1500 रुपये मिळवण्यासाठी सर्वांना एक छोटंसं काम करायचं आहे. ते काम सरकारने करण्यासाठी सांगितलं आहे. कोणतं काम आहे सर्व काय आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून 1500 ऑगस्टचे रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून लगेच पैसे मिळून जातील व त्यानंतर 830 रुपये गॅस सिलेंडरचे पण मिळतील. कारण हे सर्व पैसे मिळवण्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणार देखील आहोत, जेणेकरून तुम्हाला ऑगस्ट हप्ता व गॅस सिलेंडर 830 रुपये देखील मिळून जातील. ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण गॅस सिलेंडरचे पैसे आता सरकार 100% देणार आहे. तर आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले तर रोज बातमी बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळेल ते आपण माहिती देणार आहोत. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता अखेर आता सरकारचा मोठा निर्णय झालेला असून रक्षाबंधनाची भेट सरकारला द्यावाच लागली आता जाहीर झालेली असून 1500 रुपये पूर्णपणे ऑगस्टचे येत आहे. तिकडे बघा, तुम्ही फक्त लक्ष द्या, कारण आता जे कोणी हा व्हिडिओ बघत असतील त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे व आपण खूप त्यांना चांगल्या प्रकारे माहिती देणार आहोत. कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ बघितला त्यांचं नाव आता पहिल्या यादीत आलेलं आहे व त्यांना आता ऑगस्टचे किती 1500 रुपये हे मंजूर झालेले आहेत. व एवढंच नाही तर ते म्हणत होते की आम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे आतापर्यंत मिळत नाहीत, इथून पुढे पण मिळायचे नाहीत. पण त्यांना म्हणलं 100% मिळतील, फक्त व्हिडिओ बघत चला व त्यांनी 100% व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व ते काम पूर्ण केलं व त्यांचं नाव पहिल्या यादीत आलं व त्यांना आता ऑगस्टचे 1500 मंजूर झाले आहेत व गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये हे 100% आता त्यांना मिळणार आहेत. व तुम्हाला पण गॅस सिलेंडरचे मिळत नाहीत मला माहिती, आता इथून पुढे व्हिडिओ फक्त बघा, गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण मिळतील. व आता कोणत्या 14 जिल्ह्यात ऑगस्टचा 1500 रुपयांचा हप्ता सोडण्यास सुरुवात होत आहे व ऑगस्टचे 1500 आल्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये कोणत्या जिल्ह्यामध्ये येत आहेत त्यांची यादी आता जिल्ह्यांची नावे सांगत आहे. आता फक्त लक्ष देऊन बघा. तर बघू शकता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार सरकारने निर्णय जाहीर केलेला आहे. आता सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात कोणत्या क्षणी आता पैसे जमा झाल्याचे मेसेज येणार आहेत. मेसेज येतात लगेच समजून जायचे ऑगस्टचे पैसे व गॅस सिलेंडरचे पण पैसे आपल्या बँक खात्यात सरकारने दिलेले आहेत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे सरकार देत आहे व हे पैसे मिळवण्यासाठी व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, जेणेकरून पहिल्या यादीत नाव आलं तर सर्वात आधी आपल्या बँक खात्यात ऑगस्टचा हप्ता व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील हे देखील बघायला मिळेल. तर आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तर चला आता जिल्ह्यांची यादी आपण बघूयात.
तर बघू शकता, आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेच्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आलेली आहे. तर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता 2 हप्त्याचे पैसे वाटपाला मंजुरी मिळालेली आहे. जुलैचे 1500 जमा झाले. होय, तुम्हाला मिळाले का नाही कमेंटमध्ये सांगा. तर आता 1500 ऑगस्टचे सरकारने जाहीर केले. टोटली 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता वाटप होणार आहे. ही एक आनंदाची बातमी लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काही हरकत नाही. आता हे टोटल 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात येत आहेत. ज्यांना जुलैची मिळाले त्यांना आता ऑगस्टचे 1500 येणार आहेत व गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण येणार आहेत. मात्र यासाठी छोटंसं काम करायचं ते पुढे सांगणार आहोत. जे जे काम तुम्ही आता केलं, म्हणजे सरकारने जे काम तुम्हाला करायला सांगितलंय ते काम जर पूर्ण केलं तर तुम्हाला ऑगस्टच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळून जातील. आधी मिळत नव्हते तरी इथून पुढे 100% मिळणार आहेत. तर चला आता कोणत्या पहिल्या जिल्ह्यामध्ये ऑगस्टचा हप्ता वाटप सुरू होत आहे अशा 13 जिल्ह्यांची नावे आता तुम्हाला सांगतो, कारण सर्वात आधी सरकारच्या माध्यमातून 13 जिल्ह्यामध्ये हे पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. तर चला आता पहिला जिल्हा कोणता आहे ते आपण जाणून घेऊयात. तर बघू शकता लाडक्या बहिणींनो, आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणारा पहिला जिल्हा देखील आता या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. या ठिकाणी जर विचार केला तर पहिला जिल्हा आहे तो म्हणजे आता हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर काळजी करू नका, आता फक्त व्हिडिओ बघा. इकडे बघू शकता हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचं आता नशीब चमकलं म्हटलं तरी काही हरकत नाही. इकडे राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ दिसत आहेत, त्यांच्या हातामध्ये लाडक्या बहिणींनी बऱ्याच राख्या बांधलेल्या आहेत. याच वेळी याच भाषणादरम्यान त्यांनी खुशखबर देऊन सांगितलं की कोणतीही बहीण आता हप्त्यापासून वंचित राहणार नाहीये, रक्षाबंधनाचं गिफ्ट 100% मिळणारच आहे. तर आता हिंगोली जिल्ह्यामध्ये 100% पैसे पूर्णपणे वाटप होणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पूर्णपणे हे पैसे मिळणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर 1500 जुलैचे वाटप झालेले आहेत, आता 1500 ऑगस्टचे जमा होणार आहेत. हे पूर्णपणे पैसे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत, त्यामुळे काळजी करत बसायचं नाहीये किंवा कसली चिंता करत बसायचं नाहीये. 100% हे पैसे तुम्हाला आता मिळून जातील. तर चला हा जिल्हा झाला पहिला हिंगोली. आता पुढचा कोणता जिल्हा आहे की त्या ठिकाणी एक सर्वात आधी पैसे वाटप होत आहेत. तर चला 13 जिल्ह्यापैकी पुढील क्रमांकाचा कोणता जिल्हा आहे त्यांची यादी आपण बघूयात. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो आता तुमच्या बँक खात्यात तर पैसे येणारच आहेत. पुढील क्रमांकाचा जिल्हा जर बघायला गेला तर पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यात देखील आता पैसे वाटप होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पैसे थेट जमा केले जाणार आहेत. तुमच्या बँक खात्यात पैसे आले की तुम्हाला मेसेज येईल, 1500 क्रेडिट your account August हप्ता लाडकी बहीण योजना म्हणून असं लिहिलेलं असेल. असा मेसेज दिसला की समजून जायचंय ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे आपल्या लाडक्या भावांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून आपल्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे पूर्णपणे वाटपाला आता परवानगी जसे मिळेल तसे पैसे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. आता कोणत्या क्षणी नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीनं तुमची तर चिंता मिटली आहे. आता 1500 रुपये पूर्णपणे हे तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. तर चला आता नांदेड जिल्हा झाला, अजून पुढचा कोणता जिल्हा आहे की त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. एवढंच नाही तर नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 830 रुपये देखील आता पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे, कारण अजून आता कोणत्या 13 जिल्ह्यात पैसे येत आहेत त्यांची यादी तर नावं आता सांगणारच आहे, मात्र कोणत्या 10 बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता वाटप होत आहे त्या बँकांची पण नावे सांगणार आहे. 10 बँकापैकी कोणत्या एका बँकेत तुम्ही जर खातं काढलेलं असेल तर तुमचं नशीबच चमकलं समजा, कारण एखाद्या वेळेस तुम्हाला 1500 नाही तर ऑगस्टच्या हप्त्यासोबत 3000 रुपये मिळू शकतात. पण त्यासाठी काही कामे करायची आहेत, ती छोटीशी कोणती कामं आहेत ते सांगतो, कारण रक्षाबंधनाचं भेट म्हणून तुम्हाला ऑगस्टच्या एखाद्या वेळेस 1500 नाही तर 3000 रुपयांचा हप्ता देखील मिळवता येईल. मात्र त्यासाठी आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जे शेवटपर्यंत बघतील त्यांचा फायदा होईल. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या आसपासच्या महिलांच्या बँक खात्यात 1500 आलेले असतील, पण तुम्हाला 3000 रुपये मिळालेले असतील. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ बघायचा आहे. ही माहिती तर पुढे बघणार आहोत. तर चला आता अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता येत आहे व कोणत्या बँकेत पैसे सर्वात आधी जमा होणार आहेत त्यांची नावे तुम्हाला लगेच सांगतो. तर इकडे बघू शकता लाडक्या बहिणींनो, आता आलेल्या माहितीनुसार सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. वरती बघा, ऑगस्ट हप्ता 1500 रुपये मंजूर झालाय. गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण आता मंजूर झालेले आहेत. टोटल किती 2330 रुपये तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. बघू शकता सरकारने सांगितलं, एक पण अशी बहीण म्हणणार नाही की आमच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पैसे आले नाहीत, कारण सरकार रक्षाबंधनाचं मोठं गिफ्ट हे तुमच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचा हप्ता पण देणार आहे. वरती काय लिहिलं इकडे बघा, 2 हप्त्याचे पैसे मिळण्यास मंजुरी मिळाली. म्हणजे 2 हप्ते कशाचे? तुम्ही म्हणाल जुलै ऑगस्टचे का? तर नाही, जुलै ऑगस्टचे नाही, जुलैचे ते 1500 मिळाले ते आता धरू नका, ते वेगळेच राहिले. मात्र आता ऑगस्ट हप्ता 1500 मंजूर झालेला आहे व दुसरा हप्ता कशाचा तर लाडकी बहिणीचा नाही, तर तो आहे गॅस सिलेंडरचा 830 रुपयांचा. आता ज्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळतोय त्यांना आता गॅस सिलेंडरचे पण मिळणार आहेत. म्हणजे टोटल किती रुपयाला जर 1500 प्लस 830 रुपये केला तर ही टोटल रक्कम होत आहे 2330 रुपये. हे 2330 रुपये तुमच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. म्हणजेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांनी मोठा निर्णय जाहीर केलेला असून थेट रक्कम ही पूर्णपणे आता तुमच्या बँक खात्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. तुमच्यासाठी सरकारने आता मोठा महत्त्वाकांक्षी निर्णय पूर्णपणे जाहीर केलेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. आता परवानगी मिळालेली आहे. तर चला आता हे पैसे कोणत्या जिल्ह्यात आता वाटप होत आहेत, पुढच्या जिल्ह्यांची नावे व यादी देखील आता तुम्हाला दाखवतो. त्यापूर्वी एक महत्त्वाची खुशखबर पेपरवरती एक बातमी आलेली आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. मोदींकडून लाडक्या बहिणींना खास भेट देण्यात येत असून आता 14,000 कोटी काहीतरी रक्कम आता जाहीर केलेली असून लाडक्या बहिणींनो तुम्हाला ती रक्कम मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत तुम्हाला एखाद्या वेळेस मोदी सरकारची ती रक्कम सरकार त्यामध्येच घेईल व तुम्हाला 1500 ऑगस्टचा हप्ता देण्याऐवजी 3000 रुपयाचा हप्ता देईल. मग तुम्हाला 3000 रुपयाचा जर पाहिजे असेल तर पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. तर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते आता राहिलेला व्हिडिओ सांगणार आहे. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला ती माहिती आपण पाहूयात.
तर बघू शकता लाडक्या बहिणींनो, आनंदाची बातमी आलेली असून या ठिकाणी काय सांगितलं आहे आता लक्ष देऊन बघा, कारण आपल्याला अजून जिल्ह्यांची नावे पाहिजे आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता येणार आहे त्यांची नावे एक सांगणार आहे, कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे येणार आहेत ते पण सांगणार आहे. त्यापूर्वी एक पेपरवरती बातमी आलेली आहे, त्यामध्ये काय सांगितलं आहे तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, उज्ज्वला गॅस सिलेंडरवर आता 300 रुपये अनुदान कायम. एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं खास गिफ्ट हे मिळणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आर्थिक वर्ष 2025 साठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणली गेली. यातून आता सर्व बहिणींना बघू शकता, सर्व बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे येणार आहेत. 300 रुपये अनुदान आता कायम ठेवलेलं आहे. टोटली लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता 830 रुपयांचा हप्ता येणार आहे. यामध्ये सर्वच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे येतील. मात्र पैसे मिळवण्यासाठी एक छोटंसं काम करा, तुम्हाला जर मिळत नसतील तर 100% मिळतील. कोणतं काम करायचंय तर चला आता ते पण सांगतो. आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण असा व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळणार नाहीये. तर आता हे सर्व काय पैसे मिळवण्यासाठी काय करायचं व यामध्ये काय माहिती सांगितलेली आहे सर्व काय आता पुढे बघणार आहोत. तर चला आता सर्वात आधी जिल्ह्यांची नावे बघूयात. आता पुढील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता वाटप होत आहे अशा जिल्ह्यांची नावे. तर बघू शकता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार सरकारने काय सांगितलं आहे तर इथे बघू शकता, पैसे वाटपाची तयारी सुरू झालेली आहे. आता पूर्ण पैसे वाटपाची तयारी झालेली असून त्यामुळे आता काळजी करू नका की आम्हाला ऑगस्टचे पैसे कधी मिळतील. मिळवण्यासाठी काय करायचं काही चिंता करू नका, फक्त आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदा होणारच आहे. आता ऑगस्टचे पैसे हे 100% मिळणार. पुढे काय सांगितलं आहे तर बघा, सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे येणार. मेसेजकडे लक्ष द्या, डबल हप्ता मिळणारच. 13 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे, तर आता 13 जिल्ह्यामध्ये व 10 बँकेत सर्वात आधी पैसे मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे येणार आहेत. मेसेजकडे फक्त लक्ष द्या, डबल हप्ता हा मिळणारच म्हणजे मिळणारच व तुमच्या खात्यात येणारच आहे. त्यामुळे काळजीच करायची नाही, चिंता करायची नाही. थेट पैसे सरकार तुम्हाला देत आहे. सर्व लाडक्या बहिणींनो आता काळजी करत बसू नका की चिंता करत बसू नका, आम्हाला हप्ता आज मिळेल की उद्या मिळेल असं काहीच करू नका. हप्ता हा 100% येणार आहे, आता जाहीर झालेला आहे. पण 13 जिल्ह्यामध्ये आता कोणत्या क्षणी सर्वात आधी पैसे येणार आहेत तर चला या ठिकाणी आता 13 जिल्ह्यांची नावे तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा तुम्हाला सांगत आहे. आपण आता 2 जिल्ह्यांची नावे पाहिली, एक नांदेड जिल्हा देखील बघितलेला आहे, नांदेड, दुसरा हिंगोली जिल्हा बघितला, आता तिसरा जिल्हा आहे लाडक्या बहिणींनो. इकडे बघा, जाहीर झालेल्या माहितीनुसार अमरावती जिल्हा. आता अमरावतीमध्ये जर तुम्ही राहत असाल तर अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पूर्णपणे पैसे वाटप होणार आहेत. अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो 1500 रुपये आता जाहीर झालेले असून 1500 ऑगस्टचे मिळणार आहेत, तर जुलैचे 1500 पूर्णपणे वाटप झालेले आहेत. टोटल रक्कम ही 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात आता दिसणार आहे. एवढ्यावरच सरकार थांबत नाही, तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील तुम्हाला मिळणार आहेत. गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील 100% तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. सर्वात आधी गॅस सिलेंडरची देखील रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल. गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील हे 100% तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर आता बघू शकता आपण पुढील क्रमांकाचा जिल्हा बघितला अमरावती जिल्हा. आता या अमरावती जिल्ह्यात देखील पूर्णपणे पैसे हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार आता देत आहे. तर चला आता पुढचा जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी देखील ऑगस्टचे 1500 रक्षाबंधन भेट म्हणून वाटप होणार आहेत व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत व आता त्यांच्या बँक खात्यामध्ये मोदींनी जी 14,000 कोटींची रक्कम जाहीर केलेली आहे ती पण मिळणार आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर लाडक्या बहिणींनो इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा पण जिल्हा जाहीर झालेला आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यात देखील आता हे पैसे वाटप होणार आहेत. तर आता धाराशिव जिल्ह्यात काय काय मिळणार, तर इकडे बघा धाराशिव जिल्ह्यात ऑगस्ट हप्ता 1500 मंजूर झाला. वरती काय लिहिलेलं आहे इकडे बघा व धाराशिव जिल्ह्यात 2 हप्त्याचे पैसे मिळण्यास मंजुरी मिळालेली आहे. वरती एकदम लाल कलरच्या लाईनीत लिहिलेलं आहे. त्यानंतर खाली काय सांगितलं आहे तर इकडे बघा लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात चांगली रक्कम येणार व आता ऑगस्ट हप्ता 1500, गॅस सिलेंडर 830 रुपये, टोटल 2330 रुपये या ठिकाणी आता धाराशिव जिल्ह्यात पूर्णपणे हे वाटप केले जाणार आहेत. धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे आता येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, कसली चिंता करत बसू नका की आम्हाला पैसे येतील का नाही. आता 100% येणार आहेत. थोडा मागे पुढे 1-2 दिवसाचा फरक पडेल, मात्र आता धाराशिव जिल्ह्यात देखील पैसे येणार आहेत. इकडे बघू शकता लाडक्या बहिणींना सरकारने आश्वासन दिलेलं आहे. यामध्ये बघू शकता आपल्याला किती लाडक्या बहिणी बघायला मिळत आहेत. एकदम वरच्या स्टेजवरती पण लाडक्या बहिणीची रांगच रांग आहेत, गर्दीच गर्दी बघायला मिळत आहे. ह्या सर्व मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. आता या लाडक्या बहिणींना सरकारने आश्वासन दिलेलं आहे. या लाडक्या बहिणींपुढेच त्यांनी भाषण केलं व त्यांनी सांगितलं की आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये देखील आम्ही पैसे वाढण्यास सुरुवात करणार आहोत. म्हणजेच की देश सरकारने तुम्हाला 2100 रुपयांचं वचन दिलेलं होतं, 2100 रुपये देणार, तर ते सरकार शब्द पूर्ण करणार आहे. म्हणजे आता सरकार बहिणीला नाराज करणार नाहीये. तर आता मागं पुढे एका थोडा उशीर होऊ शकतो, कारण आता सरकारला एक योजना चालवायची नाहीये, सर्वांपर्यंत पैसे पोहोचवायचे आहेत. त्यामुळे थोडा मागे पुढे उशीर होईल, मात्र 100% योग्य वेळेला आता 2100 रुपये असा लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हा जमा केला जाईल, वर्ग केला जाईल. त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. थेट पैसे पूर्णपणे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता देण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे. तर चला आता पुढच्या कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप होत आहे, उर्वरित जिल्ह्यांची नावे व गॅस सिलेंडरची खुशखबर काय आलेली आहे, कोणाला पैसे मिळणार आहेत, लगेच आता जाणून घेऊयात. आता फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तरी ते काय सांगितलं आहे, लाडक्या बहिणीची चिंता मिटली, 2 हप्ते मिळण्यास सुरुवात होणार. हे काम केलं तरच मिळणार, कारण आता एक काम करायचं आहे तरच ऑगस्टचा हप्ता मिळेल, नाहीतर ऑगस्टचा हप्ता मिळणार नाहीये व गॅस सिलेंडरचे तर पैसे मिळायचेच नाहीयेत. तर त्यासाठी आता कोणती 2 कामे करायची ते सांगतो. ते 2 कामे केल्यावर काय होणार, तुमचं नाव पहिल्या यादीत येणार व पहिल्या यादीत नाव आलं तर तुम्हाला सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. तर चला कोणतं काम करायचं लगेच सांगतो.
तर इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे लाडक्या बहिणींनो, सर्वात आधी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक. आता हे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून लगेच ठेवा. आधार कार्ड लिंक केलं की पहिलं काम तर झालं म्हणून समजा, जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व ऑगस्टचे पैसे सर्वात आधी मिळतील. दुसरं काम करायचं आहे तर दुसरं कोणतं काम आहे तर इकडे बघा, eKYC. आता eKYCचं जास्त जणांना गरज पडणार नाही, केली आहे म्हटल्यावर एक वर्षानंतर करावं लागते. जर तुम्हाला करायची असेल एकदा चेक करून बघा eKYC करण्याची वेळ आली का नाही. जर आली असेल तर eKYC करून घ्या, कारण एखाद्याचं काही सांगता येत नाहीये. eKYC देखील तुम्हाला करून घ्यावी लागणार आहे. एवढे काम करायचे आहेत, बाकी काही नाही. अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार, हप्ता मिळवण्यासाठी अजून कोणती कामं करावं लागतील, सर्व काय आता पुढच्या व्हिडिओत आपण माहिती देणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.